दैनिक लोकमतचे सेलू शहरातील कृती व वृत्तीतून दबदबा निर्माण करणारे पत्रकार रेवणआप्पा साळेगावकर यांना वाढदिवसाच्या निमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Ram Sonawane, Selu. New Arihant gas agency, आपला विश्वास हेच आमचे जीवन. सेलू देवगाव फाटा रस्त्यावरील नागठाणा पाटीवर एकोणतीस जानेवारी रोजी रात्री साडेसात वाजता दुचाकीच्या झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले होते. या जखमीपैकी एकनाथ प्रभाकर काष्टे, वय चाळीस वर्षे, यांचे उपचारादरम्यान जालना येथील खाजगी रुग्णालयात एकतीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता निधन झाले. त्यांच्यावर रोहिना या मूळ गावी रात्री साडेआठ वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू देवगाव फाटा रस्त्यावर नागठाणा पाटीवर देवगाव फाट्याकडून सेलूकडे दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए क्यू सदुसष्ट एकोणसत्तरने येणाऱ्या दुचाकीला एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास अपघात झाला होता. या अपघातात दुचाकी चालक एकनाथ प्रभाकर काष्टे, वय चाळीस वर्ष, राहणार रोहिना, तालुका सेलू, कैलास बेटकर, राहणार शाहूनगर सेलू आणि अरुण ससाने, राहणार भांडवले गल्ली सेलू हे येत असताना झालेल्या अपघातात एकनाथ प्रभाकर काष्टे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना पुढील उपचारार्थ जालना येथे दाखल करण्यात आले असता एकतीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी रोहिना, तालुका सेलू येथे रात्री साडेआठ वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत एकनाथ प्रभाकर काष्टे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. या घटनेमुळे रोहिणासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.